आपण पाहत आहात Sanvidhan Mukanayk Digital News. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच Sanvidhan Mukanayk Digital News. काल परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समोरील संविधानाची विटंबना करण्यात आली. हे पाहता पोलीस घटनास्थळी दाखल झाले व त्यानंतर पोलिसांनी वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु आज परत एकदा वातावरण तापलेलं दिसत आहे. तेथील नागरिकांनी पोलिसांच्या गाडीवर दगडफेक केली व गाड्यांना आगही लावण्यात आली व तिथे काही दुकाने चालू होती त्यांच्यावरही दगडफेक करण्यात आली.
माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी कलम एकशे चौवेचाळीस संचारबंदी कर्फ्यू जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे कोणीही रोडवर पाच पेक्षा जास्त इसम एकत्र जमणार नाही अशी बंदी आहे. त्यामुळे सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावे, आपापल्या घरी निघून जावे, कायद्याचे पालन करावे. कायदा हातात घेऊन कोणत्याही सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करू नका. पोलीस प्रशासना प्रशासनातर्फे सर्वांना विनंती आहे, सर्वांनी आपापल्या घरी निघून जावे.